Karjat तालुक्यातील मोरेवाडी येथे राहणारे अनंता केवारी यांचे आकस्मिक निधन झाले होते. त्यावेळी बारावीमध्ये शिकत असल्याने विशाल अनंता केवारी यांनी आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. विशालची जिद्द आणि आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांची साथ यामुळे नीटची परीक्षा कोणत्याही मोठ्या क्लासेसमध्ये न जाता बारावीमध्ये सत्याऐंशी टक्के गुण मिळवले आणि नीट स्कोमध्ये स्कोअरवर मिळवून मेडिकल शिक्षणासाठी सिद्ध झाला होता. रत्नागिरी येथील सावर्डे येथे असलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये साडेचार वर्ष शिक्षण घेत एम बी बी एस ही पदवी प्राप्त केली आहे. डॉक्टर विशाल यांनी महाराष्ट्र एम बी बी एसमध्ये तीनशे सत्तावीसावा रँक मिळवून यश संपादन केले, त्याबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. विशाल यांच्या या यशामध्ये त्यांचे आई यांच्यासह आदिवासी समाजाचे कार्यकारी जैतू पारधी, वसंत ढोले, लक्ष्मण बादीर, बुधाजी हिंदोळे, डॉक्टर गणेश मेंगाळ, भास्कर दिसले, दुंदा कामरी यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.